लोक आहेत, माझे अनेक परिचयाचे आहेत, माझे एक मित्र आहेत नयन शहा म्हणून, त्याला मी गुजराती म्हणतो.
मी आलेलो आहे. या ठिकाणी सगळीकडे गर्दी आहे मित्रांनो.
तुमचा विश्वास बसणार नाही,
पूर्ण स्टेडियम भरून बाहेर मराठी जनसंख्या जी आहे ती बाहेर स्टेडियमच्या बाहेर देखील आहे.
मराठी बोलतो.
पूर्ण नजारा बघू शकता. हे बघा, छोटे छोटे थिएटर लावलेले आहेत त्या ठिकाणी.
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की हे मराठीचं बाळकडू आमच्यासाठी ते बाळकडूच होतं. मी मागे प्रसंग सांगितला, पण आज मुद्दामून तो प्रसंग सांगतो आपल्याला की हे आमच्या धमन्यांमध्ये आलं कुठून,
थांबायला कुठंच गर्दी, थांबायला कुठंच जागा नाही, सगळीकडे फुल आहे.
मी एवढा महाराष्ट्रासाठी मराठीसाठी तडफड का झालो. लहानपणापासूनचे अनेक प्रसंग आहेत त्यांनी बाळासाहेब बरोबर. सरकार येणार नाही, येणार, येणार नाही, येणार अशी परिस्थिती होती. पवार साहेब त्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता, वेगवेगळे गेले. आणि मग सगळ्या त्या वादामध्ये, शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या त्या वादामध्ये काहीच होईना. दिवसामागून दिवस चालले, दिवसामागून दिवस चालले, परंतु काही होईना. एका दिवशी मी मातोश्रीला खाली बसलो होतो, दुपारची वेळ होती. अचानक दोन गाड्या लागल्या. साधारणपणे 3:30-4 वगैरे वाजले असतील. ते रव्याला नाव विसरतो, पुण्याचं कोण, जावडेकर, प्रकाश जावडेकर आणि काही मंडळी आली. मला म्हणाले, राज बाळासाहेबांना मुख्यमंत्री भेटायचं. म्हटलं आता ते भेटणार नाही, म्हटलं त्यांना बोलवायचं नाही. नाही म्हणे, अर्जंट आहे. तर नाही भेटणार म्हटलं, मी तुम्हाला सांगतो. तर काय विषय काय, मी बोलायचं काम करतो, म्हटलं काय विषय काय. तर काय त्याला सांगा, मुख्यमंत्री पदाचा विषय झालेला आहे. म्हटलं अच्छा, अरे वा. म्हटलं काय झालं? सुरेश दादा जैन याला दोन्ही बाजूने त्यांना विषय झाला. मग काय रे, त्यांनी सांगितलं की जावडेकर वगैरे सगळी मंडळी आले होते. मग त्या दिवशी मुख्यमंत्री पदाचा विषय झाला. मग म्हणजे काय झालं? ते म्हणाले, सुरेश दादा जैन यांना मुख्यमंत्री पदासाठी दोन्ही जणांनी सांगितलं की करायचं. माझ्याकडे बघितलं, त्यांना जाऊन सांग, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच होईल, दुसरा कोणी होणार नाही.
मराठी या एका विषयासाठी मला तिकडे कळलं की या माणसाने सत्तेवर लाथ मारली. हे संस्कार ज्या पोरावरती झाले असतील तो मराठीसाठी तडजोड करत नाही. बाकी सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही गोष्टी होत राहतील, महाराष्ट्र, मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होणार नाही.
नाही. कोणत्याही
याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण तेवढंच गरजेचं आहे. पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा.
सीबीएसई
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
मला सांगा, आपल्या सगळ्यांपेक्षा आज जास्त आनंद कोण झाला? आपल्या सगळ्यांपेक्षा आज जास्त आनंद कोण झाला असेल? ज्यांनी मराठी माणसाला उभं केलं ते हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब. आज त्यांची पुढची पिढी इथे मंचावर एकत्र येऊन मराठीचा गजर पुन्हा एकदा करते आहे. आणि त्या आजोबांचे दोन लाडके नातू आज आपल्या समोर मराठीचा झेंडा पुढे देण्यासाठी सज्ज झालेले दिसत आहेत. अमित ठाकरे इकडे उपस्थित आहेत, आदित्य ठाकरे उपस्थित आहेत. मी त्यांचंही स्वागत करतो. या वास्तूला MSCI 2 असं म्हणतात,
हे आपण आला नावाडी
पण इथे आज देश पाहतोय मराठी भाषेवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पेटलेला मराठी जनमानसाचा हा डोंग.
नावाडी. हा आणि
या सर्व मराठी प्रेमींना आता उत्सुकता आहे माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे काय बोलतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अजून उभं करायला.
बऱ्याच वर्षानंतर
राज आणि माझी भेट तिकिटावरती झाली. आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे. ठीक, आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय राज ठाकरे आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवांनो, भगिनी, अप्रतिम मांडणी राजनी केलेली आहे. माझ्या भाषणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण आजच्या कार्यक्रमाची घोषणा झाल्यानंतर साहजिकच आहे सगळ्यांचं लक्ष हे आज भाषणाकडे आहे. पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्वाचं आहे. सर्वप्रथम इकडे समोर सगळेजण बसले, ज्यांनी ज्यांनी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमूठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय. दीपक पवार पण बसले आहेत, सगळेच मुंबईच्या खेळाडू सुप्रियाताई आहेत, सगळेच आहेत. कोणा परिचय होतो महादेवराव, महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिजे. त्यावेळेला काय जानकर बी अंजान होते असं होतं. पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाट होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काही तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. आणि मला कल्पना आहे, आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत. कोण मेंढ्या पाहतंय, कोण टाचण्या खातंय, कोण गावी जाऊन अंगारे दुपारी करत असेल.
रेडे कापत असतील, त्या सगळ्यांना सांगतो, या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता, त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासमोर उभे ठाकलेलो आहोत. नाही, हे सगळं आपणच करून ठेवलेलं आहे. भाषेवरनं जेव्हा एखादा विषय निघतो तेव्हा तो केवळ वरवरचा धरून चालणार नाही.
विषय घेतला संयुक्त महाराष्ट्राचा.
मधल्या काळामध्ये अगदी दोघांनी, म्हणजे मी काय, राजने काय, आपण सगळ्यांनी या नतद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे. वापरायचं आणि फेकून द्यायचं. आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार. डोक्यावरती जर का शिवसेना प्रमुख नसेल तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये? कोणत्या भाषेत बोलत होता? अगदी राज तू सगळ्यांची शाळा काढली, मला एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे, मोदींची शाळा कोणती? सगळ्यात उच्च शिक्षित आहे. पण हे जे काहींची मध्यंतरी बोललो ना, भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे. मधल्या काळात त्यांनी सुरू केलं होतं, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं. हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मर्यादा नाही. आम्ही अस्सल मराठी बोलणारे तुमच्यापेक्षा जास्त कडवट कट्टर देशाभिमानी हिंदू आहोत. तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व?